धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय घनवट यांच्या पत्नीचा अकस्मात मृत्यू झालाय. मनाली घनवट यांच्या मृत्यूबाबत अंजली दमानिया यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आत्महत्या की नैसर्गिक मृत्यू असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय राज घनवट नव्या वादात सापडलेत. खूप खूप धक्कादायक. राज घनवट जे धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे आहेत, त्यांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू झालाय, कारण स्पष्ट नाहीये असं यावेळी अंजली दमानिया यांनी पोस्ट करत हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे राज घनवट यांच्या पत्नीचा अकस्मात मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे ही आत्महत्या आहे की नैसर्गिक मृत्यू असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मनाली घनवट यांचा मृत्यू प्रकरणी आता पुन्हा एकदा राज घनवट हे नव्या वादात सापडल्याचं पाहायला मिळत आहे. तर पुण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं होतं. राज घनवट हे धनंजय मुंडे यांच्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत. याच राज घनवटनं शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या आहेत. या जमिनीच्या चौकशीची मागणी मी महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे केली होती. ही आत्महत्या आहे असं त्यांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे, पण तो नैसर्गिक मृत्यू आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होत असल्याचं अंजली दमानिया म्हणाल्या.